Hi friends, welcome back to ZATPAT ENGLISH, जिथं इंग्रजी शिकतो आपण मराठी भाषेमधून. फ्रेंड्स, या व्हिडिओमध्ये आपण am is are यांचे 6 युजेस पाहणार आहोत. Am is are यांचा उपयोग कसा करायचा, केव्हा करायचा, याचे 6 उपयोग आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. So let's begin this video. Uses of am is are. First use आहे am is are यांचा अर्थ आहे आहे. काय आहे किंवा कसे आहे हे जर आपल्याला सांगायचं असेल तर तेव्हा आपण am is are यांचा उपयोग करतो. आता ॲमचा यूज हा आय नंतर ॲमचा यूज करायचा आहे आणि जेव्हा सब्जेक्ट हा सिंग्युलर असेल तेव्हा इजचा यूज करायचा आहे आणि सब्जेक्ट हा जेव्हा प्लुरल असेल अर्थात अनेकवचनी असेल तेव्हा आरचा यूज करायचा आहे. तर फर्स्ट यूज आहे आपला काय आहे किंवा कसे आहे हे जर आपल्याला इंग्लिशमध्ये सांगायचे असेल तर am is are यांचा उपयोग केला जातो आणि मराठीमध्ये त्याचा अर्थ आहे आहे. चला आता काही एक्झाम्पल्स आपण पाहूयात. I am a doctor, me doctor आहे. He is a student, तो विद्यार्थी आहे. They are farmers, ते शेतकरी आहेत. नेक्स्ट एक्झाम्पल्स आहेत This is a book, हे पुस्तक आहे. These are birds, हे पक्षी आहेत. That is a girl, ती मुलगी आहे. I am happy, बघा मी कसा आहे, I am happy, मी आनंदी आहे. She is beautiful, ती सुंदर आहे. You are lazy, तू आळशी आहेस. We are rich, आम्ही श्रीमंत आहोत. He is strong, तो शक्तिशाली आहे किंवा तो बळकट आहे. She is popular, ती लोकप्रिय आहे. यानंतर am is are याचा सेकंड यूज आहे. am is are नंतर V4चा यूज केला जातो. V4 म्हणजेच काय, व्हर्बचं ING form आपल्याला इथं यूज करायचा आहे, व्हर्बला ING form लावायचा आहे. तर याचा मराठीमध्ये अर्थ आहे करत आहे. बघा आता am is are नंतर व्हर्बचा ING form आपण केव्हा यूज करतो तर प्रेझेंट कॉन्टिन्युअस टेन्स बनवण्यासाठी आपण am is are नंतर व्हर्बचा ING form use करत असतो.
आणि मराठीमध्ये त्याचा अर्थ आहे करत आहे. चला आता काही एक्झाम्पल्स आपण पाहूयात. I am watching TV. Me TV पाहत आहे. I am watching TV. He is speaking English. तो इंग्रजी बोलत आहे. He is speaking English. They are playing cricket. ते क्रिकेट खेळत आहेत. They are playing cricket. Lata is singing a song. Lata गीत गात आहे. Lata is singing a song. Lata गीत गात आहे. People are wasting their time on watching reels. लोक त्यांचा वेळ रील्स पाहण्यात वाया घालवत आहेत. People are wasting their time on watching reels. यानंतर am is are यांचा थर्ड यूज आहे. Am is are नंतर व्हर्बचं थर्ड फॉर्म यूज केले जाते. Am is are नंतर व्हर्बचं थर्ड फॉर्म यूज केला जाते. आता am is are नंतर व्हर्बचं थर्ड फॉर्म केव्हा यूज केला जाते, तर जेव्हा सिम्पल प्रेझेंट टेन्स याचा आपल्याला पॅसिव्ह व्हॉइस बनवायचा असेल, सिम्पल प्रेझेंट टेन्सचा पॅसिव्ह व्हॉइस बनवायचा असेल तेव्हा am is are नंतर व्हर्बचं थर्ड फॉर्म यूज केल्या जाते आणि तेव्हा याचा मराठीमध्ये अर्थ असतो केले जाते. काही एक्झाम्पल्स आपण पाहूयात. I am called, मला बोलवले जाते. I am called. You are asked a question. तुला प्रश्न विचारला जातो. You are asked a question. तुला प्रश्न विचारला जातो. He is suspended. त्याला निलंबित केले जाते. He is suspended. We are taught English. आम्हाला इंग्रजी शिकवल्या जाते. We are taught English. Books are sold here. येथे पुस्तके विकली जातात. Books are sold here. English is spoken in England. इंग्लंडमध्ये इंग्रजी बोलली जाते. English is spoken in England. यानंतर am is आरचा फोर्थ यूज आहे. Am is are नंतर बीइंग आणि व्हर्बचं थर्ड फॉर्म यूज केला जाते आणि मराठीमध्ये त्याचा अर्थ असतो केले जात आहे. प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स याचा पॅसिव्ह व्हॉइस करायचा असेल तर तेव्हा आपण या स्ट्रक्चरचा यूज करतो. Am is are, त्यानंतर बीइंग आणि त्यानंतर व्हर्बचं थर्ड फॉर्म. चला आता काही एक्झाम्पल्स आपण पाहूयात. मराठीमध्ये या वाक्यांच्या शेवटी केले जात आहे अशा प्रकारची शब्दरचना असते.
I am being taught English. मला इंग्रजी शिकविल्या जात आहे. I am being taught English. You are being asked a question. तुम्हाला प्रश्न विचारला जात आहे. You are being asked a question. तुम्हाला प्रश्न विचारला जात आहे. He is being suspended. त्याला निलंबित केल्या जात आहे. He is being suspended. They are being arrested. त्यांना अटक केल्या जात आहे. They are being arrested. He is being given the medicines. त्याला औषधी दिल्या जात आहेत. He is being given the medicines. This scheme is being implementing. This scheme is being implementing. ही योजना अंमलात आणली जात आहे. This scheme is being implementing. यानंतर फिफ्थ यूज आहे, am is are नंतर टू आणि व्हर्बचं फर्स्ट फॉर्म यूज केला जाते आणि मराठीमध्ये त्याचा अर्थ असतो करायचे आहे. भविष्यातील नियोजित गोष्टीविषयी बोलत असताना या स्ट्रक्चरचा यूज हा केला जातो. एक्झाम्पल्स आपण पाहूयात. I am to go to market. मला बाजारात जायचे आहे. I am to go to market. We are to cook the food. आम्हाला स्वयंपाक करायचा आहे. We are to cook the food. He is to work. त्याला काम करायचे आहे. He is to work. त्याला काम करायचे आहे. Sonam is to attend the class. सोनमला क्लासला हजर राहायचे आहे. Sonam is to attend the class. Pooja is to read the book. पूजाला पुस्तक वाचायचे आहे. Pooja is to read the book. I am to learn English. मला इंग्रजी शिकायचे आहे. I am to learn English. मला इंग्रजी शिकायचे आहे. मित्रांनो, am is are त्यानंतर टू प्लस V1 याविषयी जर आपल्याला अधिक माहिती हवी असेल तर यावर मी एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे. जर आपण तो बघितलेला नसेल तर वर आय बटनमध्ये त्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे, तिथून आपण तो नक्की बघावा. यानंतर am is आरचा लास्ट आणि सिक्स यूज आहे. am is are नंतर to be आणि व्हर्बचं थर्ड फॉर्म यूज केला जाते आणि या स्ट्रक्चरचा यूज आपण केव्हा करतो तर भविष्यातील नियोजित गोष्टीविषयी बोलत असताना आपण या स्ट्रक्चरचा यूज केला जातो. am is are नंतर to be आणि व्हर्बचं थर्ड फॉर्म आणि मराठीमध्ये याचा अर्थ असतो करायचे आहे.
एक्झाम्पल्स आपण पाहूयात. The house is to be painted. हे घर रंगवायचे आहे. बघा, आता या सेंटेन्समध्ये घर रंगवणारा कोण आहे याविषयी आपल्याला माहिती नाही किंवा याविषयी जेव्हा आपल्याला बोलायचं नसेल, हे सर्वांनाच माहिती आहे की घर रंगवणारा कोण आहे. तर मग अशा वेळेस फक्त जे वर्क जे आहे, जे कर्म आहे, काम आहे तेच महत्त्वाचं असेल तेव्हा अशा प्रकारच्या स्ट्रक्चरचा यूज हा केला जात असतो. यामध्ये कर्त्याला गौण स्थान दिलेलं असते. The house is to be painted. घर रंगवायचे आहे. The house is to be painted. The room is to be cleaned. खोली स्वच्छ करायची आहे. The room is to be cleaned. खोली स्वच्छ करायची आहे. Books are to be sold. पुस्तके विकायची आहेत. Books are to be sold. पुस्तके विकायची आहेत. This chair is to be purchased. ही खुर्ची खरेदी करायची आहे. This chair is to be purchased. ही खुर्ची खरेदी करायची आहे. The work is to be completed. काम पूर्ण करायचे आहे. The work is to be completed. काम पूर्ण करायचे आहे. This mobile is to be repaired. हा मोबाईल दुरुस्त करायचा आहे. This mobile is to be repaired. हा मोबाईल दुरुस्त करायचा आहे. तर फ्रेंड्स, अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये आपण am, is, are यांचे 6 युजेस आपण पाहिलेले आहे. यांचा यूज कसा करायचा, वेगवेगळे 6 स्ट्रक्चर आपण बघितलेले आहे. तर फ्रेंड्स, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्की कॉमेंट करा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. See you in the next video. Goodbye and take care.